हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे आज न्यू रेसिपी. न्यू म्हणजे तर सगळ्याला माहीतच आहे ते, परंतु माझी पद्धत कशी आहे ते मी सांगणार आहे. आवडली तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करून मेसेज काय कमेंट करा, कमेंट करून सांगा. माझे जर शब्द डबल डबल येत असतील तर समजून घ्या, का कारण मला बोलायची सवय सवय नाही. मी झाली आहे तयार, येणार आहे माझा भाऊ, आम्ही जाणार आहोत शॉपिंगला. आता बोललाय त्यांना आज सुट्टी राहते रविवारची, येतो बोलला. आल्यावर आता काय गिफ्ट घेणार आहे ते बघू तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. आता उद्या आहे रक्षाबंधन, मग आज त्यांना येणार आहे, आज त्यांना घेऊन येणार, मग तुम्हाला परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये येणार. काय गिफ्ट घेत आहे ही सस्पेन्स आहे, बघा परवा दिवशीचा ब्लॉग बघितला ना तुम्हाला समजून जाईल. आवडला तर सांगा गिफ्ट माझा. तुम्ही कुठे जाणार आहोत का तुमच्या भावाकडे, का तुमचा भाऊ येणार आहे तेही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. आता आमच्या इकडे लय मोठा पाऊस आलाय, लय मोठा. आम्ही आहो लातूरचे, लातूरचे असल्यामुळं कनी आमची भाषा अशीच आहे. आता कोणाला कशी वाटते कोणाला कशी वाटते ते का माहित नाही. आता लातूरची भाषा जशी आहे तशी आम्ही बोलणार, का कारण लहानपणापासून आम्ही इथं राहिलेलो आहो, आम्हाला माहित आहे आमची भाषा, बरोबर आहे. आता आम्हाला काय वाटत नाही, पण ती नवीन माणूस जर आमची भाषा बघितलं किंवा ऐक बघितलं काय नाही ऐकलं, पुरं कन्फ्युजच होतंय. का का तर असं ही भाषा आहे कसली म्हणते. तर आता ज्याच्या गावची भाषा असते ज्याच्यासारखी, बरोबर आहे. हं? आता पुण्याची कशी आहे वेगळी आहे, मुंबईची कशी आहे वेगळी आहे, लगेच ओळखू येत आहे आमची आमची भाषा. कुठं बी जावा तुम्ही लगे ओळखणार. सगळ्या दुनियात पाऊस हुलालाय, पण लातूरमध्ये पाऊस तेवढा नाही बघा. आता कसं आहे, हे आज दुपारी एक वाजता पाऊस चालू झालाय, आता बी चांगलाच पडला, एकच घंटा पडला, एक बी घंटा नाही, अर्धा बी घंटा नाही, पंधरा वीस मिनिटं धरा की, हो पंधरा वीस मिनिटच पडला पाऊस, असं आहे. मग कंटिन्यू पाऊस सगळ्या मोठ्या मोठ्या लो मोठ्या मोठ्या शहरात पडलेला आहे आणि आमच्याकडे पाऊस नाही, कसं करावं? आणि आमच्याकडेच मेन राहते टँकरनं पाणी आणावं लागते आमच्या इकडं, माहित आहे का? मग चला आता का ते रेसिपी वगैरे सांगते, बघा आवडली तर सांगा. हं? मी बनवणार आहे आज उपवासाचा फराळीचा पदार्थ, ती आहे सस्पेन्स. तुम्ही ज्यावेळेस पुढे बघचाल त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल.
तुम्ही कसा करता ही पण सांगा मला.
बघा रेसिपी आवडली तर लाईक करा.
चालतंय, बाय.
भाजून घेतला आहे मी भगर. भगर भाजून शेंगदाणे भाजून घेतले. मी टाकणार आहे ह्याच्यात हिरवी मिरची, टमाटर आणि बटाटं. बटाटं कट करून घेतले, शेंगदाणे पण भाजून घेतले. आता हिरवी मिरची, थोडंसं मीठ आणि टमाटर शेंगदाणे टाकून भा मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे सगळं तेलामध्ये टाकते. आता तेल टाकले, मग सगळं भाजून वगैरे घेतले. सगळं भगर वगैरे धुवून घेऊन टाकलं तेलामध्ये, मग भाजलं, शिजलं. पंधरा मिनिट लागले शिजायला. शिजल्याच्या नंतर पीठ टाकून झाकून ठेवलं. फोडणी टाकली. माफ करा, ते फोडणीचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. हो, शिजले. शिजल्यानंतर का अशी झाली खिचडी, भगराची खिचडी, उपासाची खिचडी म्हणतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. हेच म्हणतात सगळीकडे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ न स्किप करता पहा. बाय.